बहिर्जी नायकांची सांगली जिल्ह्यामध्ये खानापुरात भिवघाटाच्या जवळ त्यांची समाधी आहे आणि ते अनेक प्रकारची वेषांतर करून हिंडायचे. त्यांनी स्वतः जमवलेली, म्हणजे शिवाजी महाराजांनी हे काम त्यांना डेलिगेट केलं होतं, म्हणजे ज्याला आपण प्रशासनामध्ये आता प्रदत्त विधान किंवा डेलिगेटेड लेजिस्लेशन असं म्हणतो, या प्रकारचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलंय. आणि ही सगळी माणसं कोण आहेत, तर ही ज्या समाजामधली माणसं आहेत त्या समाजाची बोली कोट अनकोट मराठी नाही आहे. ही सगळी माणसं त्यांच्या त्यांच्या बोलीत बोलतायत, ही सगळी माणसं त्यांच्या त्यांच्या कोड लँग्वेजमध्ये परिभाषेत बोलतायत.
हम्म.
आणि त्या काळामध्ये ट्रान्सपोर्ट कम्युनिकेशनच्या सोयी अजिबात नसताना माणसा माणसांच्या मार्फत हा मेसेज म्हणजे विद्रूप न होता कसा पोचेल आणि राजाकडनं जाणारा आणि राजाकडे येणारा हे जे मेसेजिंग आहे हे अतिशय गुप्त पद्धतीनं कसं करता येईल याचं बहिर्जी नाईक हे विलक्षण उत्तम उदाहरण आहे. हे सगळं करताना बहिर्जी नाईकाची दुहेरी निष्ठा नाहीये, म्हणजे अधिक पैसे मिळाले म्हणून तो आदिलशहाकडे गेला असं नाही घडलेलं आहे, जास्त टेंडरिंग आलं म्हणून त्यांनी पक्षांतर केलं असं घडलेलं नाहीये.
हम्म.
तर हे जे आहे या निष्ठेला काहीतरी माणसाच्या इंटेग्रिटी बद्दलचं प्रेम लागतं. आणि ज्या काळामध्ये तुम्ही काही शिवाजी महाराजांना रोज भेटू शकत नव्हतात, म्हणजे असं काहीतरी मेसेजिंग आहे की जे मेसेजिंग ट्रान्सेंडंटल मेसेजिंग आहे, म्हणजे माणसांच्या काळाच्या आणि भौगोलिक अंतराच्या पलीकडे जाणार आहे.
हम्म. हो.